बोक्षी पालवाला. हे बघा, बोक्षी आहे. तर बघू त्याच्यामध्ये आपलं एकदम खतरनाक मित्रांनो, जो काय पडलाय तो तुम्हाला जिल्हा दाखवते. कमीत कमीत आपल्याला 15 ते 20 ते 25 जिल्हे पडले ते बघा. आलो ती म्हणजे बोक्षी. बघा, ह्या बोक्षीत पण मित्रांनो थोडाफारच पडलाय, जास्त नाही. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. तर मित्रांनो, आज आपण आपल्या दादांनी लावल्यात त्या म्हणजे किशोर दादांनी लावल्यात बोक्षा खाली झिटामध्ये. मित्रांनो, बघू आज आपल्याला किती जिल्हा भेटतोय तो. पहिल्यांदाच बोक्षीचा व्हिडिओ मित्रांनो नवीन होणार आहे, हे दाखवाय. तर व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि किशोर दादा आहे समोर साईडला. किशोर यांगे वर ये, बॅटरी दाखव. आणि किशोर दादा, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बोललो का आमची व्हिडिओ खतरनाक एक होणार आहे दोघांची. तर चला व्हिडिओमध्ये जाऊन आता बघू बोक्षीला आपल्याला जिल्हा किती भेटला आहे. तर मित्रांनो, आता आहे ना आपण चाललोय ते म्हणजे खूप अशी झाडे आहेत मित्रांनो. बघा, जंगल एकदम पूर्ण असं जंगल हे बघा साईडला. आणि किशोरदा चाललोय ते म्हणजे आपला डाल घेऊन मित्रांनो प्लॅस्टिकचा, म्हणजे आपली बोक्षी आहे त्या साईडला, चाललोय त्या साईडला. तर मित्रांनो, खूप असा जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. आणि साईडला बघा मित्रांनो, कसली काटेर एकदम पूर्ण अशी झाडे आहे एकदम खतरनाक. आणि किशोर चाललाय तिथं आपली बोक्षी आहे, ते बघा समोरच आहे. तर चला आता बघू आपण आपल्याला काय लागते ते. तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू आहे मित्रांनो. आणि हे पाणी आहे मित्रांनो. आणि समोर दादा किशोरदा आपला पोचला आहे तो म्हणजे बोक्षी पालवाला. तवारशी दा तवारशी पाहिलं ते कडक फोटो व्हायला लागतात मित्रांनो. किशोरदाने घेतली ती म्हणजे बोक्षी पालवाला. हे बघा, बोक्षी आहे. तर बघू त्याच्यामध्ये आपल्याला जिल्हा किती भेटतोय तो. एकदम खतरनाक मित्रांनो. साईडला बघा पूर्ण जंगल. या जंगलामध्ये मित्रांनो आपण आलो इथे म्हणजे बोक्षीला जिल्हा किती भेटते इथं दाखवतो तुम्हाला नक्कीच. आता जो का आपल्या दोन बॉक्स लावल्यात आणि पहिल्या बॉक्समध्ये जो काय पडलाय तो तुम्हाला जिल्हा दाखवतोय.
आणि मित्रांनो, कमीत कमीत आपल्याला 15 ते 20 ते 25 झिल्ले पडले ते बघा. खतरनाक आणि खरबा आहे जिवंत जिल्हा बघा. हा बघा, एकदम खतरनाक खतरनाक असा जिल्हा पडलाय. परत मित्रांनो आपण बोक्षी लावू अशी ती बघा. ते त्या साईडला जाणे जरा. मित्रांनो, आता घेतली आपण बोक्षी पालवणी आणि साईडला बघा कसलं खतरनाक मित्रांनो आणि जबरदस्त. हा बघा, पूर्ण जंगल जंगल आहे. हा बघा, या असल्या मित्रांनो जेव्हा आपण बोक्षीला येतो, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. खतरनाक अशा स्पॉटवर मित्रांनो. हा बघा, पूर्ण असं जंगलच आहे. झाडी बघा, काटेरी बघा मित्रांनो. मित्रांनो, आत्ता आपण घेतली ती म्हणजे पहिली बोक्षी पालवणी आणि पहिल्या बोक्षीला आपल्याला किमान इतका जिल्हा मित्रांनो कोलबी पडली आणि दुसरी जाऊ बोक्षी पालवाला. तर चला किशोरदादासोबत जाऊ ते म्हणजे दुसरी बोक्षी पालवाला. आणि साईडला मित्रांनो तुम्हाला दाखवतो, फुल असं मित्रांनो जंगल आहे बघा. साईडला गाडी लावली आणि मागे आहे ना फुल असं जंगल आहे. तर मित्रांनो, आत्ता मग अशा आपण पालवली ती म्हणजे दुसरी बोक्षी आणि चाललोय ती ना पहिली पालवली सॉरी, आणि आता चाललोय ते मित्रांनो दुसरी बोक्षी पालवाला. आणि दुसरी समोर बोक्षी दिसते तुम्हाला आणि किशोरदास चाललाय. हा बघा, हे ढाल नाही घेत तर. हा बघा खतरनाक मित्रांनो, इथे जबरदस्त जंगलामध्ये मित्रांनो जाऊन मासेमारी करणार. मग बोक्षी टाक नाही केस काय नाही, कमी पडेल तिला.
कोणतरी पालवली
देख
कोणतरी घेतलं बरोबर चल ती.
आहे दही आहे ताट असते जिल्हा पडला असतं. तर मित्रांनो किशोरदादा परत आपली एकदा पालवते ती म्हणजे बोक्षी. हा बघा
एक करून पूर्ण लापार लागता.
साईडला बघा फुल असं जंगल परलाय जरास तरी. आणि समोर दिसते ना तर कितली मित्रांनो बोक्षी पालवणे. बघू या बोक्षीला आपल्याला काय भेटते ते. पालवली बोक्षी.
पालवली कोणतरी आणि
मित्रांनो जो काय आपला जिल्हा पडला ना तो तुम्हाला दाखवतोय. हे बघा ह्या बोक्षीत पण मित्रांनो थोडाफारच पडलाय, जास्त नाही. असं वाटलं होतं आपल्याला खूप असं पडल पण नाही. परत एकदा बोक्षी त्या साईडला पण लावून घेऊ मित्रांनो. झाडी बघा कसली खतरनाक आहे ती, खूप असं जंगल.
या साईडला घेतो आता बोक्षी बांधून ताट करून. किशोर, या साईडला उभा आहे आता मित्रांनो. तर घे किशोर दादा बोक्षी लावून. समोर मित्र आलाय माझा, हा बघा प्रणित
उद्या शाळेला.
रान. तर तुम्हाला दाखवतो वर आपल्याला दोन बॉक्सला किमान किती जिल्हा भेटलाय तो. त्यात पाणी आहे, तर वरती गेल्यानंतर दाखवतो. तर वरती घे. तर मित्रांनो, आता आहे ना जिओ दोन बॉक्स आपल्याला जिल्हा पडलाय ना, म्हणजे भेटलाय तो. आता किमान आपण घेऊ पिशवीमध्ये भरून. आणि साईडला कुत्रे भुकायला लागलेत, असं वाटते भूता आलीत का समजत नाही. <laughs> अवताला यांची भूत येते निघू. आणि जिल्हा बघा मित्रांनो, खतरनाक एकदम जिवंत. पिशवीत घेऊ टाकून. जिल्हा बघा एकदम जिवंत मित्रांनो, कोळंबी मासेमारी.
हा कोणता मासा आहे तो? का कलम आहे?
नाही, खरवा आहे, खरवा. घ्या तर, काटा नाही त्याला, काटा नाही त्याला, घे.
काटा नसते की.
काटा नसते त्याला, दाखवा असायचं. खालीच हात ठेव. हो.
खरबा नाही तो.
हो, खरवा आहे मित्रांनो.
तो वेगळाच आहे.
कुठला आहे बघा, दाखव.
कमेंट करून सांगा.
हा, कमेंटमध्ये नक्की मित्रांनो मला सांगा, हा खरबा आहे पण तो कुठल्या जातीचा आहे तो, एकदम जिवंत आहे.
हा बघ, वेगळाच आहे पण तो. खरबाच आहे पण तो वेगळा आहे बघ.
एवढी मेहनत करून किमान आपल्याला थोडासा जिल्हा भेटलाय.
कालवणापुरता.
तर मित्रांनो, आता आहे ना आपण घेतल्या मित्रांनो दोन बॉक्स पालवून आणि दोन बॉक्सला मित्रांनो किमान आपल्याला इतका कोलबी मित्रांनो आज खूपच कोलबी कमी पडली. आणि मित्रांनो, आज परत एकदा आपला मित्र आला मित्रांनो प्रणित, तो बॉक्सा पालत होतो तुम्ही दादाच्या. प्रणित यावर. आणि मित्रांनो, हा बघा खतरनाक मित्रांनो, आता आपल्या थोड्याच टायमानंतर कमी किमान एक महिन्यानंतर फिशिंग व्हिडिओ नक्कीच येतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला एका भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.